एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांच्या समवेतच्या बॅगाच आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी तपासल्याच नसल्याचं समोर आलंय. खर्गे यांचं मोकळं हेलिकॉप्टर तपासत आयोगाच्या पथकाने आपला सोपस्कार पूर्ण केला. SANGLI त निवडणूक विभागाच्या भरारी पथकाचा अजब कारभार पाहायला मिळाला. काँग्रेस उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ SANGLI दौऱ्यावर आलेल्या काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांच्या समवेतच्या बॅगाच आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी तपासल्याच नसल्याचं समोर आलंय. आणि विशेष म्हणजे खर्गे यांचं मोकळं हेलिकॉप्टर तपासत आयोगाच्या पथकाने आपला सोपस्कार पूर्ण केला आणि याबाबत त्यांच्याशी बातचीत केली असता सुरक्षा यंत्रणांनी सोडलं नसल्याने आम्हाला बॅगा तपासता आल्या नाहीत असं कारण देत आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी याबाबत आपलं स्पष्टीकरण दिलं आहे.
अ, आज आम्ही मी रविकांत माने, अ, फिरते तपासणी पथक क्रमांक पाच, कोल्हापूर भोसे. अ, आज माननीय मल्लिकार्जुन खर्गे साहेब अ, हे इथं हेलिकॉप्टरनं आलेले आहेत. त्यांचं हेलिकॉप्टर तपासणीसाठी आम्ही गेलो होतो.
हं.
तपासून सगळी व्हिडिओग्राफी केलेली आहे.
हं.
व्हिडिओग्राफी आम्ही इलेक्शन कमिशनला अपलोड करतो आम्ही.
त्यांच्या बॅगा वगैरे काय तपासल्या?
हो हो बॅगा म्हणजे गाडीतलं, हेलिकॉप्टरमधलं सगळं तपासलं.
ते गेल्यानंतर हेलिकॉप्टरमध्ये गेला तुम्ही, त्यांच्या बॅगा कुठं तपासल्यात तुम्ही?
नाही, ते अ, ते त्यांनी सर ते आम्हाला
त्यांच्या गाड्या बॅगात घ्या, गाड्यामध्ये गेल्या.
सी आर पी एफच्या लोकांनी आम्हाला अडवून ठेवलं होतं. त्यांनी थांबवलं. ते व्हिडिओ शूट व्हिडिओ शूटिंग व्हिडिओ shooting नाही नाही व्हिडिओ शूटिंगमध्ये नाही, व्हिडिओ शूटिंगमध्ये सर सर व्हिडिओ शूटिंगमध्ये सर्व आलेलं आहे.
ते तुम्हाला पंधरा वीस मिनिट झालं, इथले पी आय तुम्हाला सांगायला या म्हणून तपासायला, तुम्ही इथंच थांबला आहे सगळे. त्यांच्या गाड्या बॅगेमध्ये गेल्यावर तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये काय मिळणार आहे तुम्हाला?
त्यांनी आम्हाला थांबवून ठेवलं होतं.
बॅगा तुम्ही तपासलेलेच नाहीत सर.
नाही, व्हिडिओ शूटिंगमध्ये सर आलेलं आहे, थांबवून ठेवलं होतं.
आम्ही बघालो, शूटिंग आहे आमच्याकडं, मीडियाकडे शूटिंग आहे.
नाही, आहे की सर, व्हिडिओमध्ये पण आहेच की सर आमच्याकडे.
त्यांच्या बॅगा तुम्ही बघितल्या नाहीत, तुम्ही इथंच थांबलाय सगळे. पी I साहेब दोन वेळा तुम्हाला सांगितलं, हाक मारली या म्हणून तपासा.
नाही सर, बघितलं आम्हाला पी I साहेबच्या आधी त्या सिक्युरिटी गार्डनं आम्हाला सांगितलं.
नाही, तुम्ही फक्त मोकळं हेलिकॉप्टर तपासलं का?
आम्ही आम्ही आल्यानंतर, आम्ही इशारा केल्यानंतरच तपासायला सांगितलं आम्हाला.
तुम्ही मोकळं हेलिकॉप्टर तपासलं का?
त्यांच्या सुरक्षास्तव जसं सांगितलं तसं आम्ही केलेलं आहे.
त्यांच्यासोबतच्या बॅगा तुम्ही तपासल्या का? त्यांच्या गाडीमध्ये ठेवलेल्या बॅगा ह्या तुम्ही तपासल्या का?
त्यांच्या गाडीमध्ये आम्हाला तपासू दिलं नाही सुरक्षा कर्मचारी.
कोण कोणी तपासून दिलं नाही?
त्यांनी थांबवलं आम्हाला.
अहो, स्वतः पी आय साहेबांनी सांगितलं तपासा म्हणून, जा हाक मारली त्यांनी तुम्हाला,
नाही, पी I साहेब आम्ही जात होतो ना, अहो तीच व्हिडिओ शूटिंगमध्ये आलेलं आहे सर. त्यांनी ज्यावेळी आम्ही तपासायला चाललो होतो त्यावेळी थांबा म्हटले आम्हाला. बस तपासलेलं सर आम्ही.
मग तुम्ही बॅगाच तपासलेल्या नाहीत, मोकळं हेलिकॉप्टर तपासलं,
आला जे हेलिकॉप्टर मोकळं नाही, त्यात जे साहित्य आहे ते तपासायला आहे, तपासलेलं आहे.
ते त्यांचं आहे ना आता.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.